नमस्कार. आज उपोषणाची तिसरी रात्र म्हणता येईल. हो, तिसरीच रात्र, कारण दहा तारीखला मी हे उपोषण सुरू केलेलं, दहा, अकरा आणि बारा. आज बारा तारीख आहे आणि उपोषणाची तिसरी रात्र आहे. आणि तिसऱ्या रात्री आता साधारण किती वाजले?
साडेआठ.
साडेआठ. साडेआठ वाजता मी माझं हे बेमुदत उपोषण होतं ते तात्पुरतं मी स्थगित करत आहे. तात्पुरतं म्हणण्याचं कारण, साहेबांनी पत्र दिलंय पण त्या पत्राप्रमाणे अंमलबजावणी झाली पाहिजे. मलाही कळतं की टेक्निकल बाबी आहे, थोडा वेळ जाऊ शकतो, तरी पण माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट राहील की महिना, दोन महिने, तीन महिने तुम्ही हा चार्ज सोडू नये आणि तुम्ही इथे कोकणातही स्थिर व्हावं. तुम्ही नागपूरमधले आहात तुम्ही. आणि विशेष सगळ्यांना सांगतो की नेहमीप्रमाणेच मी पोलिसांना त्रास दिला आणि पोलिसांना त्रास म्हटलं की सध्याचे जे पी आहेत मगदूम साहेब, नेहमीप्रमाणे त्यांना मी त्रास दिलाय. त्याच्यामुळे ज्यांना मी त्रास दिलाय त्यांच्याच हस्ते मी सरबत पिऊन हे उपोषण मी तात्पुरतं सोडवलंय, सोडलंय. आणि दुसरी गोष्ट, हे ठाकरे आहेत आणि आम्ही राणे आहोत, तर
ठाकरे राणे दोन पुन्हा नको.
बस. पण मी एवढंच सांगतोय की माझी बाजू तुम्हाला योग्य वाटली आणि मला पुन्हा एकदा हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे, ज्यांनी चुका केला जमीन मोजणी ते हे ना नाही आहेत, त्याच्यामुळे मी जास्तही त्याच्यात केस काढत न राहता मी सुद्धा थोडी कॉम्प्रोमाइज केली आहे. जाऊ देत, माणसं आहोत आपण आणि हे माणुसकीचं स्मारक म्हटलंय म्हणून एकदमच सगळं ते असं टोकाला जाऊन होणार नाही. ते नेहमीच साहेबांशी माझा वाद होत असतो, पण त्या माणुसकीच्या अँगलने होत असतो, एवढंच. ह्याच्या पुढे कोणालाच माझ्याकडून त्रास होऊ नये आणि प्रशासकीय बाबतीतून बोलतोय. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो साहेबांच्या साक्षीने की ह्यांच्याकडे, कुडाळ पोलिसांकडेच नव्हे, तमाम महाराष्ट्रातल्या पोलिसांकडे जास्तीत जास्त जर क्राईम वाढलेले गुन्हे असतील तर भूमी अभिलेख खात्यांच्या थोड्या थोड्या टेक्निकल चुकांमुळे. आम्ही असं म्हणत नाही की मुद्दाम करतायत. जसं बॉर्डरवर सीमेवरून जसा वाद आहे तशी तुम्ही बॉर्डरही आखून देताय. त्या बॉर्डर आखताना आता जसं माझ्या भावाने माझ्यावर हल्ला केला, मी त्याला माफ केलं कारण त्याचं शिक्षण कमी, पण ह्याच्यात क्राईममध्ये किती जणांचे जीव जातात. तर मला असं वाटतंय की तुम्ही काळजी घ्या, भूमी अभिलेखच्या महाराष्ट्रातले जेवढी खाती आहेत त्यांनी काळजी घ्या आणि पोलीस प्रशासनावर ताण यायला देऊ नका, एवढीच मी विनंती करतोय. आणि पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे मी माफी मागतोय महाराष्ट्र पोलिसांची, सिंधुदुर्ग पोलिसांची, आणि विशेष म्हणजे कुडाळ तालुक्यातलं माझं रेशन कार्ड आणि रहिवासी आहे, त्यामुळे कुडाळ पोलिसांचे मी माफी मागतोय की किती वेळा मी त्रास द्यायला मला शरम वाटते. हा प्रोजेक्ट पूर्ण होऊन देत लवकर, मी कर्जमुक्त होऊन मी हा देश सोडून जायचा विचार करतोय, कारण इथे टॅलेंटला तसा वाव नाहीये. बस, मला एवढं काय सांगायचं नाही. सॉरी साहेब, माझ्यामुळे काय हे झालं, तुम्हालाही सॉरी म्हणतो.
Okay okay,
Thank you.
thank you.
Okay, thank you.